नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी एक खुशखबर आलेली आहे की लाडक्या बहिणींना आता सर्वच लाडक्या बहिणींना, जे पात्र लाडक्या बहिणी आहेत, ज्यांना महिन्याला 1500 रुपये येतात, अशा लाडक्या बहिणींना काय करावं लागणार आहे? KYC करावं लागणार आहे. आणि KYC सध्या चालू झालेली नाही, पण त्याची साईटवर त्याची काय झालेलं आहे, अपडेट आलेला आहे की का आता सध्या काय झालेलं आहे की लाडक्या बहिणीची छाननी चालू आहे. मग ज्या लाडक्या बहिणीला श्रावण बाळाचे पैसे येत असतील, ज्यांना निराधाराचे येत असेल, अनेक दुसरा कोणता पगार असेल, आहे का नाही, काही शासकीय नोकरदार आहेत का, ह्याची सगळ्या जिल्ह्यामध्ये छाननी चालू आहे. आणि सर्व छाननी झाल्यानंतर काय होणार आहे, सर्व पात्र लाडक्या बहिणीची KYC करावी लागणार आहे. ज्यांचे काही अनेक कारणाने हप्ते बंद पडलेले आहेत, अशांची सुद्धा काय होणार आहे, KYC होणार आहे. आणि KYC झाल्यानंतरच मग तुम्हाला काय होणार आहे, तुमचे पुढील हप्ते. पण सध्या KYCचा ऑप्शन आलेला आहे, पण KYCची सुरुवात झालेली नाही, अधिकृत तशी काही माहिती पण वरून आलेली नाही, पण KYC करावी लागणार आहे. त्यामुळं आता लाडक्या बहिणींना ज्यांचे हप्ते रोखलेले आहेत अशांना थोडासा ह्यात दिलासा आहे की काय होऊ शकतं, KYC केल्यानंतर हप्ते चालू होऊ शकतात. शासनाचे जे 1500 रुपये आहेत ते मिळू शकतात. ज्यांना कशाचाच निराधाराचाही पगार नाही, ज्यांना इतर शासनाच्या काही योजनेचा कोणताच पगार नाही, अशांचे बी हप्ते काय झालेले आहेत, बंद झालेले आहेत. मग ते हप्ते बंद झालेले KYC केल्यानंतर त्यांना थोडासा दिलासा आहे की काय होऊ शकतं की KYC केल्यानंतर जे हप्ते आहेत ते येऊ शकता, असं एक दिलासा आहे. पण ते येतील की नाही येतील हे काही निश्चित सांगता येत नाही, कारण शासनाने वरून बऱ्याच लाडक्या बहिणीचं काय केलेलं आहे, जे पात्र नाही तर त्यांचे खाते बंद करून म्हणजे ते रिजेक्ट केलेले आहेत. आणि आता KYC करून बी येईन का नाही येईन हे सांगता येत नाही, पण थोडासा दिलासादायक वाटतं की त्यांना चला KYC सुरुवात झाल्यानंतर काय होणार आहे, आपल्याला हप्ता येईल असं त्यांना लाडक्या बहिणींना वाटतं. पण तसं काही नाही की येईनच अशातला भाग नाही, कारण ज्यांचे बंद झाले आहेत त्यांचे कायमचेच बंद झालेले आहेत, त्यांना इथून पुढं हप्ता येईल नाही येईल हे काही सांगता येत नाही, शक्यतोच नाही येणारच नाही. कारण शासनाने काय केलेलं आहे, त्यांचं छाननी जे 1500 रुपये आहेत ते बंद केलेले आहेत. त्यामुळं मग त्यांना काय पात्र लाभार्थी जेवढे आहेत तेवढ्यांनाच काय होणार आहे, तर 1500 रुपये मंथली येणार आहेत. आणि ज्यांच्या नावावर फोर व्हीलर आहे, ते बाकी आणि आणखीन काही इतर योजनेचा पगार येत असेल तर अशांना काय होणार आहे, तर ते लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाहीत. धन्यवाद.